अरे एकटा परन हरी राम हो, एकटा परन हरी राम.
मी काही वर्षापूर्वी लहान असताना एक मारुतीचा फोटो लावायचा आणि त्याची पूजा करायची असं आम्ही ठरवलं. आणि आमच्यातला एक मेंबर दीपक रानडे, आता तो सध्या रत्नागिरीत असतो, तो इथे लहानपणापासून शाळेला होतो आणि आम्ही सुद्धा लहान होतो. तो मी आणि दीपकने अशी एक सुरुवात करायचं ठरवलं आणि झावळांचा छोटा मंडप घालून त्याची पूजा करायची असं ठरवलं आणि पूजा सुरू झाली. मग आमच्याच वाडीतला संजय ह- घाटकर हा एक आम आज तो स्वर्गवासी आहे, पण तो आमच्याशी जॉईन झाला आणि तोही आमच्या सहभागी झाला. त्यानंतर मग प्रमोद घाटकर, प्रवीण घाटकर, हे हळू सुभाष आगरे, हे सर्वजण सहकारी आमच्या सहभागी झाले आणि मग त्या उत्सवात उत्सवाचं स्वरूप निर्माण निर्माण झालं पूजा करता करता. आणि मग आम्ही संजयच्या मार्फत इथे मोहन घाटकर यांना विचारण्याचं ठरवलं की मग तुमच्या आग्रामध्ये तुमचा मंडप मोठा आहे, सर्व तिथे उत्सव सुरू करायचा का? पहिला उत्स पूजा ही फक्त छोटासा पन फोटो आणून पूजा सुरू झाली. नंतर मोहनदादांनी आम्हाला सहकार्य करायचं ठरवलं आणि आम्ही इकडे उत्सव सुरू केला, कारण संख्याबळ वाढत चाललं आणि शिंदेवाडी, शेडगेवाडी आणि गुरव मंडळी हे सर्व मुलं, नवीन युवक वर्ग त्यामध्ये सहभागी झाला. आणि मग मोहनदादांनी सह मान्यता दिल्यानंतर इथे ह्या आग्रामध्ये उत्सव सुरू झाला आणि कालांतराने फोटो स्थापन झाला. फोटो स्थापन होऊन नंतर छोटी मूर्ती स्थापन करून त्याची पूजा करण्यात आली आणि उत्सव करण्यात आला. आणि मग विविध गुणदर्शन कार्यक्रम, मग काही बाहेरगावचे कार्यक्रम, नमन खेळ म्हणा, अन्य काही कार्यक्रम सुरू झाले. मग सर्वानुमते असं ठरलं, तिन्ही वाड्यांनी मिळून एक असं मीटिंग घेऊन ठरवण्यात आलं की इथे एक छोटंसं मंदिर स्थापन करावं. आणि मग शांताराम घाटकर यांनी त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी मान्यता दिली आणि सर्वांसाठी खुलं राहील असं एक मारुतीचं मंदिर स्थापन केलं. त्याची स्थापना झाली, जीर्णोद्धार झाला, सर्व काही झालं. आणि आज त्याचं छोट्यासा फोटो मांडून करण्यात आलेल्या पूजेचं स्वरूप मोठ्या उत्सवात होऊन आज भव्य दिव्य उत्सव इथे सुरू झालेला आहे आणि तो आजही सुरू आहे. आणि त्याचबरोबर सर्वांमध्ये असं ठरवण्यात आलं की सत्यनारायणाची पूजा स्थापन करावी आणि पूजा घालावी आणि सर्वांना निमंत्रण करावं. त्याप्रमाणे आज पूजाही होते. हळूहळू महाप्रसाद सुरू झाला, त्याचंही रूपांतर महाप्रसाद सुरू झालेला आहे. आणि असा हा भव्य दिव्य उत्सव आज तगायत चालू आहे आणि तो यापुढे राहील आणि सर्व वाडीतल्या लोकांना.